भाताणे आश्रमशाळेतील अमानवी शिक्षिकेचा प्रकार, विद्यार्थ्यांना जबरदस्तीने उठाबशा, विद्यार्थिनीची प्रकृती खालावली. पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील भाताणे येथील शासकीय आश्रमशाळेत अमानवी शिक्षेचा प्रकार उघडकीस आला आहे. बाराखडी नीट लिहून आल्यामुळे शिक्षकाने विद्यार्थ्यांना जबरदस्तीने शंभरहून अधिक उठाबशा काढण्याची अमानवी शिक्षा दिली आहे. त्यामुळे उर्मिला संदीप या विद्यार्थिनीची प्रकृती बिघडली असून सध्या ती रुग्णालयात उपचाराधीन आहे. विद्यार्थिनीला चालण्यास त्रास होऊ लागल्याने चार दिवसांनी तिला रुग्णालयात नेण्यात आले. मात्र शाळा प्रशासनाने याबाबत पालकांना कोणतीही माहिती दिली नव्हती, असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. मुख्याध्यापकांनी संबंधित शिक्षिकेने अभ्यास करण्यास सांगितल्याचे स्पष्टीकरण दिले. मात्र क्षमतेपेक्षा जास्त उठाबशांमुळे या विद्यार्थिनीला त्रास झाला असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधित शिक्षकावर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनीही या घटनेचा तीव्र निषेध करत शाळा प्रशासनावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. आश्रमातील विद्यार्थ्यांचे हक्क व आरोग्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी शासकीय यंत्रणांची असल्याचेही अनेकांनी नमूद केले आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, पालघर.
शिकते, तुझं नाव काय?
उर्मिला संदीप तल्ला.
कितवी शिकते तू?
इयत्ता चौथी.
कुठल्या शाळेमध्ये?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताणे मेलवाडी.
काय झालेलं तुझ्यासोबत शाळेमध्ये?
मी अभ्यास नव्हता केलेला म्हणून मला उठाबशा काढायला सांगितले.
किती?
सगळ्या मुलांनी शंभरवर काढलेले.
मग त्यानंतर तुझ्यासोबत काय झालं?
म्हणजे मग पाय दुखायला लागले.
मग मॅडमांनी तुला दवाखान्यात नेलेलं का?
मग मी गुरुवारी.
दुसऱ्या दिवशी नेलं का?
हो.
मग आता तुझी प तुझे पाय दुखतायत का?
हो.
परिस्थिती कशी आहे?
तशी त्याची ब- बरी नाही आहे ते. त्याच्या हात पाय फार चावत आहे. रात्रीच्या टायमाला पण फार लढत आहे ते. आणि त्याला बाहेर पण घेऊन जायचं उचलूनच, संडास करायला, लघवी करायला उचलून घेऊन जायचं. आम्ही आमच्या इकडे काम न- वीटभट्टीचा त्याला जे दिवशी ते हॉटेल आहे ते दिवशी आम्हाला काम पण नाही करा म्हणवलं. आमचा चिखल पण बठाच आहे. तसा ते खड्ड्यावरच कडक झाला तर हा टाका पण लागेल आम्हाला, एवढा आम्ही त्रास करू ना. ते मुलांना तिकडे शिकवायला पाठवतो दूर.
दवाखान्यात किती वेळा घेऊन गेले घेऊन गेले होते का तुम्ही?
हो, का- घेऊन गेलो होतो, पण तरी नाही त्याला बरं वाटत आहे. तर आमची इच्छा आहे आता ॲडमिट तिला करायला लागेल.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.